अनेक ठिकाणी भगवान परमात्म्याने दही दूध तूप लोण्याची चोरी केली आणि ते गाऱ्हाणे यशोदा मैयाकडे आली. गाऱ्हाणे आता वाढू लागली होती. यशोदा मैया म्हणते, कृष्णा एका जनार्दनी चरणी खोड्या दे टाकुनी. भगवान परमात्म्याला विनंती करते. आणि त्या ठिकाणी भगवान परमात्मा विविध लीला करतायत. गवळणीचे गाऱ्हाणे येत आहेत. एक एक गवळण भगवान परमात्म्याकडे गाऱ्हाणे करते. अनेक गवळणीचे गाऱ्हाणे. पहिली आली धावणी, याने गे बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोहीची गाठ देऊनी. गाठबाई कुणाशी सुटेना यशोदे, बाळ तुझा काना, कोठवर सोसू धिंगाणा. अनेक खोड्या केल्या. एक गवळण आली, म्हणे यशोदे तुझ्या कृष्णाने माझी वेणी आणि माझ्या पतीची दाढी दोघांची गाठ मारून टाकली. अशी गाठ मारली ना, अशी गाठ मारली ना, ती कुणाला सुटत नाही. साध्या देव बाप्पाने मारलेली गाठ मरेपर्यंत सुटत नाही. 7 जन्म सुटत नाही. 7 जन्म गाठ सुटत नाही. ते जगाचा मालक देव होता, त्यानं मारलेली गाठ कशी सुटेल. दुसरी गवळण आली, ती म्हणे यशोदे तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग. तो माझ्याकडे आला आणि माझ्या गालावरती चुंबन घेत त्या ठिकाणी तो माझ्याशी मस्करी करतोय. तिसरी गवळण आली, तिनं सांगितलं यशोदे तुझ्या कृष्णाला काही सांग, माझा सासरा रात्री बाहेर झोपला होता, उन्हाळ्याचे दिवस आहे, बाहेर खाट टाकून झोपला होता. तुझ्या कृष्णानं माठ आणला माठ आणि सासऱ्याच्या ढेरीवर फोडला म्हणे. अनेक खोड्या केल्याच्या नंतर परमात्माला त्या ठिकाणी यशोदामाया म्हटलं, देवा ह्या कृष्णा त्या खोड्या टाकून दे. घराघरातलं दही दूध पाहिल्याच्या नंतर त्या गवळणीनं पाहिलं, माझ्या घरातील दुधाचा नासाडा केलेला आहे. एका गवळणीच्या घरात परमात्मा गेले, ती गवळण म्हटले माझ्या घरी येऊन पहा. तिची सासूबाई माहेराला गेली, तिला वाटलं सासूबाई माहेराला आहे आणि आपल्याला सासूबाई दही दूध तूप लोणी.